महिलांच्या विकासासाठी धडपडणाऱ्या सांगलीतील स्वाभिमानी बिझनेस ग्रुपकडून समाजातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा संपन्न झाला. यावेळी स्वाभिमानी बिझनेस ग्रुपच्या करिश्मा सय्यद नदाफ यांनी सर्वांचे स्वागत केले. या कार्यक्रमात समाजातील विविध स्तरावर उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा स्त्री सन्मान सोहळा संपन्न झाला. डॉक्टर मयूर बुर्ले, उद्योजिका सोनल पाटील आणि डॉक्टर अश्विनी श्रीवास्तव यांच्या हस्ते कर्तृत्ववान महिलांचा सन्मान संपन्न झाला. या कार्यक्रमात सांगली मिरजेतील महिलांची मोठी उपस्थिती होती. कार्यक्रमाचे संयोजन नेहा ओंकार पावसकर, सरस्वती सचिन आवटी, स्वरांजली अजिंक्य ताटे, स्मिता मनोज सहानी, प्राजक्ता प्रकाश कांबळे, प्राजक्ता युवराज अथने, ज्योती योगेश अथने, पूजा अविराज अथने आदींनी केले. यावेळी अनेक महिलांनी या स्त्री सन्मानाबद्दल करिश्मा नदाफ यांचं आभार मानत कर्तृत्ववान महिलांचा सन्मान केल्याबद्दल स्वाभिमानी बिझनेस ग्रुपचेही मनापासून आभार मानले.
प्रेम करायला शिकवले, एका वाघिणीप्रमाणे राहायला शिकवले. मुलगी म्हटल्यावर इतरांप्रमाणे माझ्यावरही घरी प्रत्येक गोष्टीचे बंधन असायचे, पण आई नेहमी बोलायची, तू कधी चुकू नकोस आणि जिथे तुझी चूक नाही तिथे तुझी आई तुझ्या सोबत आहे. आईने माझ्यासाठी खूप कष्ट घेतले आहे. तिला खूप सुंदर आयुष्य द्यायचे आहे. तिला माझ्या मुलगी होण्याचा गर्व व्हावा असे काहीतरी करून दाखवायचे आहे. माझं प्रेम, माझं स्वर्ग, माझं सर्वस्व माझी आई आहे. ते जेव्हा तुम्ही माझे सर्वजण कौतुक करता त्याचं सगळं श्रेय मी माझ्या आईला देते. मी आज जे काही करत आहे ते सगळं माझ्या आयुष्याच्या आईच्या पाठिंबामुळे, आईच्या संस्कारामुळे. माझ्या आईंना मी आमंत्रित करते की स्टेजवर येऊन सन्मान स्वीकारावा. हूँ वो अभी तुझे बताना बाकी है. अभी तो तू तूने मेरे सिर्फ पंख देखे हैं, अभी तो तूने मेरे सिर्फ पंख देखे, अभी तो मेरा उड़ना बाकी है.